मर्दाची जात लहूचा हात, शूरवीराशी जुडला नात, कमरेला पदर खाऊन कर ग तू धमाल. आता गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. अग नवरा तुझा तलवार तू बन ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अग नवरा तुझा तलवार तू बन ग त्याची ढाल. लोकशक्ती प्रतिष्ठान अखिल भारतीय बांधव संघ यांच्याकडे बक्षीस मीरा भाईंदर. धन्यवाद. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. अग नवरा तुझा तलवार तू बन ग त्याची ढाल. ध्येय आज सरकारला कळालंच पाहिजे, सगळ्यांनी मिळालंच पाहिजे, बोला मिळालंच पाहिजे. ज्या कामासाठी आपण एवढ्या लांब आलो ना तेवढं झालं पाहिजे ना. बोला वन वन टू, आम्हा वाजू नका, वाजू नका कोणी. मिळालंच पाहिजे आम्हा, मिळालंच पाहिजे. तुमच्याकडे आलं पाहिजे. One two one two three four, मिळालंच पाहिजे आम्हा, मिळालंच पाहिजे. या काळ्या शर्टवाल्याला बाजूला घ्या. सरकारला आमचं ध्येय आज कळालंच पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं मिळालंच पाहिजे, बोला मिळालंच पाहिजे. सगळ्यांच्या तोंडात आवाज आला पाहिजे. वन टू थ्री फोर, मिळालंच पाहिजे, आता मिळालंच पाहिजे. अरे आझाद मैदानावर आज जमलं मागवा, अरे आझाद मैदानावर आज जमलं मागवा.
भारत माता की. हा मोर्चाचा आवाज नाही आहे. परत भारत माता की जयचा जोरदार जय जय जयकार हा जोरात, पूर्ण ऊर्जा. भारत माता की जयच्या तर पूर्ण ऊर्जा. भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, लहूजी वस्ताद की जय. लहूजी जय, लहूजी जय, लहूजी जय, लहूजी. येळकोट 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 येळकोट. अण्णाभाऊ साठेंचा. आज सकल मातंग समाजाच्या वतीने संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यातून, चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून नंदुरबारपर्यंत, मुंबईपासून तर संभाजीनगरपर्यंत या महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाकरता सक्रिय असलेल्या सर्व संघटना, आणि मला अभिमान आहे की या मातंग समाजाच्या आपल्या समाज बांधवांचा जर आज जर खरं प्रदर्शन पाहताय पहिल्यांदा या स्टेजचं प्रदर्शन बघा, सर्व पक्षीय, सर्व नेते, सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी स्टेजवर आणि समोर बसलेले आहेत. खरं तर मी आपल्या सर्व समाज बांधवांचं आणि तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या या आजच्या या मोर्चामध्ये आपल्या सर्वांचं मी याकरता पुन्हा अभिनंदन करतो की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि देशाच्या सैनिकांनी दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली. दहशतवादाच्या विरुद्ध लढाई सुरू केली. आत्ता ते पहलगाममध्ये जे आपले अठ्ठावीस बांधव आतंकवादी त्या दहशतवाद्यांनी मारले, धर्म विचारून मारले, त्या सर्व परिवाराकरता संपूर्ण देश जागृत झाला, एकशे चाळीस कोटी भारतीय जागृत झाले आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाच्या सैनिकाकरता प्रचंड उत्साह या देशामध्ये तयार केला. संपूर्ण राज्यभर तिरंगा यात्रा झाल्या आणि या देशाच्या आपल्या सैनिकांना मजबूतीने पाठिंबा दहशतवाद्याच्या विरुद्ध तयार केला. त्याबद्दल मी मातंग समाजाचेही या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
तिरंगा यात्रेमध्ये आपण सर्व सहभागी झाले. आणि आता तर मी तुम्हाला याकरता आभार मानतो भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून की माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार, आपल्या महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येण्याकरता ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रचार प्रसार केला, महायुतीचं सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने प्रत्येक घरापर्यंत आपण गेलो आणि या महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सर्व इतिहास तोडत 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 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर मातंग समाजाने विश्वास दर्शवला आणि महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणण्याकरता मातंग समाजांनी ज्या पद्धतीचं मतदान केलं, मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नतमस्तक होतो, तुमचे या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. आपलं सरकार आणण्याकरता तुम्ही काम केलं. आणि आज मला या ठिकाणी या व्यासपीठावर या ठिकाणी या मोर्चामध्ये आमचे लोकप्रिय आमदार, जो युवा आमदार ज्याला आम्ही विधान परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं देवेंद्र फडणवीसजींनी की अमित गोरखे तू विधानमंडळात दिसतीलच, विधानमंडळामध्ये अमित गोरखेंना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विधान परिषदेमध्ये आपण शब्द दिला होता आरटीच्या जेव्हा आंदोलनाच्या वेळी, आरटीच्या आंदोलनाच्या वेळी मी आलो होतो तेव्हा शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे सरकारने की या ठिकाणी आरटी तयार होईल, आरटीला बजेट मिळेल, पुण्याचं आपलं स्मारक तयार होईल. जे जे शब्द देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिले, आपल्या सरकारने दिले, आपल्या केंद्र सरकार मोदीजींनी दिले, आपल्या सर्वांना दिले. माझा दावा नाही की आम्ही सारा बदलला आहे, माझा दावा नाही की आम्ही सारा बदलला अमित गोरखेजी, पण माझा दावा आहे इमानदारीनं सर्व बदलण्याचा प्रयत्न आमचं सरकार करते, आमची पार्टी करते आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी इमानदारीचा प्रयत्न करतो. आज मला या ठिकाणी आमदार सुनील साळू कांबळेजी, या ठिकाणी आमदार सुनील कांबळेजी, जितेश अंतापूरकरजी, माजी मंत्री रमेश बागवेजी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळेजी, माजी मंत्री दिलीप कांबळेजी, सी ससानेजी माजी आमदार, माजी आमदार सुधाकर भालेराव, परिमल कांबळे, राम चव्हाण, मारुती वाळेकर, सुधा झुपे, पंडित सूर्यवंशी, सचिन साठे आणि या ठिकाणी अनिल सौंदळे, व्यासपीठावरचे अनेक नेते मान्यवर आहेत. मी त्यांची क्षमा मागतो, काही नाव मी घेऊ शकलो नाही आणि तुमच्या समोर क्षमा मागतो, पण मला अभिमान आहे ज्या पद्धतीचं व्यासपीठ आहे, ज्या पद्धतीचे तुम्ही या ठिकाणी ही जी मोर्चा काढला आहे, आता मातंग समाजाने जी मागणी केली आहे, सकल मातंग समाजाची जी मागणी आहे अ ब क ड वर्गीकरणाची, आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपली अ ब क ची मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही. याकरता मी याकरता मी पण हे मी नाही म्हटलंय, हे मी नाही म्हटलंय, हे माननीय कोणी म्हटलंय, कोणी म्हटलंय, अरे कोणी म्हटलंय? माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. अरे कोणी म्हटलंय? तर हात वर करून सांगा, कोणी म्हटलंय? आणि सुप्रीम कोर्टाने म्हटल्यानंतर सरकारला ते करावंच लागेल, सरकार करतच आहे आणि त्यामुळं आपण त्याची चिंता करू नका. माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिले आहेत, पण हे आदेश इमानदारीनं पाळण्याकरता, इमानदारीनं इमानदारीनं पाळण्याकरता सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत ते इमानदारीनं पाळण्याकरता चांगलं सरकार पाहिजे, उत्कृष्ट मुख्यमंत्री पाहिजे. आता सरकारही चांगलं आहे, सरकारही आपलं आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकार एक कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं आता आपल्या मागणीला कोणी थांबू शकत कोणी थांबू शकत नाही. देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि त्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. मी पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय देवेंद्रजीकडे एक बैठक लावतो. देवेंद्रजीकडे देवेंद्रजीकडे एक बैठक आपल्या सकल आपल्या सकल संपूर्ण समाजाच्या लोकांची, आपल्या आपल्या सकल मातंग समाजाच्या सर्व नेत्यासोबत एक बैठक. बसा बसा बसा. मला या ठिकाणी जे निवेदन प्राप्त झालं आहे, या ठिकाणी महत्वाचे जे मुद्दे आहेत, माननीय न्यायमूर्ती बदल समितीच्या राज्यातील जातीचा आराखडा तयार करणे, सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे निर्णय करणे, असे मला सात विषयाचं निवेदन. जरा थोडं थांबा, शांत राहा. हो ताई, शांत राहा. मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीसजीकडे एक बैठक या सात मुद्द्याची मी वारंवार सांगतो आहे.
या पद्धतीने नाही होणार. मी सात पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये सात मुद्द्याकरता एक बैठक माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपले व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे. पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सात मुद्द्याची बैठक मी माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा या ठिकाणी निर्णय माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा आपल्याला शब्द देतो आहे. आणि मला विश्वास आहे व्यासपीठावरचे ज्या पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी बसलं आहे, मातंग समाजाला न्याय देण्याकरता या ठिकाणी खाली तुम्ही सर्व बांधव बसलेले आहेत, तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो माननीय देवेंद्रजी जेव्हा बैठक घेतील तेव्हा संपूर्ण विषयाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण विषयाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी मी दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगायला आलो आहे, आज तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे, आज अभिनंदन केलं पाहिजे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आता आपल्या समाजाला न्याय देण्याकरता अत्यंत महत्वाचा दरवाजा उघडला. तो दरवाजा कुठला आहे? आता इमानदारीची जात निहाय जनगणना माननीय मोदीजींनी माननीय मोदीजींनी या ठिकाणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, तुम्ही इतके जागृत झालेले आहेत, तुम्ही इतके जागृत झालेले आहे वरचे आणि खालचे नेते, कारण तुम्ही मोदींचं ऐकलं. मोदींचं काय ऐकलंय तुम्ही? काय ऐकलं समाजाने मोदींचं? मी अभिमानाने सांगतो, तुम्ही एक गोष्ट पक्की ऐकली आहे. मोदींची कोणती गोष्ट ऐकली आहे? काय सांगितलं मोदीजींनी? एक है तो, अरे भाई सांगायला काय म्हटलंय? एक है तो, जोरात बोला, काय म्हटलं मोदीजींनी? एक है तो सेफ है. तुम्ही सर्व आता असे एक झालेले आहेत, व्यासपीठावर असे एक झाला आहे की तुम्हाला आता तुमच्या जनगणनेमध्ये तुमचा वाटा कोणी हिरावू शकत नाही. इतके मजबूत झाले, इतके मजबूत झाले. हे व्यासपीठ कमजोर नाहीये. हे व्यासपीठ बघा कसं आहे, गडचिरोली पासून तर मुंबई पर्यंत, मुंबई पासून नंदुरबार पर्यंत चौदा कोटी जनतेमध्ये जेवढा मातंग समाज आहे ना, या मातंग समाजावर कोणी अन्याय करू शकत नाही. एवढं मोठं व्यासपीठ आहे.
हा, एक तो सेफ आहे. आणि त्यामुळं बंधू भगिनींनो, शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? हा, या सकल मराठी सकल या ठिकाणी मातंग समाजाच्या मोर्चात काय घेऊन जायचं? जोरात काय घेऊन जा तुम्ही? जोरात सांगा, काय घेऊन जाल? एक है तो, आणि मग एक है तो सेफ असल्यावर आपल्याला जनगणनेमध्ये कोणीही जनगणनेमध्ये कोणी कमी करू शकत नाही. तुमची जनगणना ही दोन हजार सत्तावीस मध्ये जेव्हा जाहीर होईल किंवा डेट येईल, जेव्हा येईल तेव्हा जनगणना सुरू झाली आहे, ती होईल. आता नवीन जन जनगणना सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती होईल. जनगणना सुरू झाल्यानंतर जेव्हा जनगणनेचा आकडा येईल तेव्हा तुम्हाला मातंग समाजाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमची जनसंख्या हे किती आहे हे संपूर्ण माहीत पडल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा हक्क मग कोणी डावलल्याशिवाय राहणार नाही. कारण जनगणना आली, आपल्या समाजाचं जे काही चुकीची नोंद झाली होती ती आता क्लिअर होईल आणि त्यामुळे जनगणना झाल्यानंतर मात्र कोणी समाजाला मागे ठेवू शकत नाही. आणि म्हणून मोदीजींचे एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच वचन देतो अमित गोरखेजी आणि सर्व समाजाच्या लोकांना, समाजाच्या पदाधिकाऱ्यांना, पंधरा दिवसात मी देवेंद्रजीकडे बैठक लावतो. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून हजर राहतो. देवेंद्रजी निर्णय करून देतील, पण महसूल मंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींनी घेतलेल्या निर्णयाचं सरकारमध्ये फॉलोअप करण्याचं कार्यालय कुठलं आहे ते महसूल मंत्र्याचं कार्यालय राहील. त्याची काळजी करू नका, कारण देवेंद्रजींनी मला पाठवलं आहे आणि सांगितलं आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, महसूल मंत्री आहे, सांगितलं आहे मी निर्णय घेऊन देईल, पण त्या निर्णयाचा संपूर्ण फॉलोअप करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. काळजी करण्याची गरज नाही. एक एक निर्णयाचं फॉलोअप, एका एका निर्णयाचं फॉलोअप मी करेल, माझं ऑफिस करेल, अमित गोरखे आणि सर्व लोक माझ्या ऑफिस मधनं समाजाला न्याय देण्याचा निर्णय करेल. आपण आपण काही काळजी करू नका. ज्या विश्वासाने ज्या विश्वासाने देवेंद्र फडणवीस सरकार आपण आणलाय, ज्या विश्वासाने मोदींचं सरकार आपण आणलेलं आहे, तो विश्वास आमच्या डबल इंजिन सरकार कायम ठेवेल, एवढंच आश्वासन देण्याकरता मी आपल्याला आलो आहे. माननीय अजित पवारजी असतील, माननीय एकनाथ शिंदेजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, आम्ही सर्व लोक मातंग समाजाच्या पाठीशी या ठिकाणी इमानदारीने उभा आहोत, एवढंच वचन मी आपल्याला देतो.
हा अडीचशे कोटी रुपयाचं जे आपलं या ठिकाणी लहुजी वस्ताद यांचं जे स्मारक सुरू आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला सांगितली आहे. मी नक्की प्रयत्न करीन आणि माननीय प्रधानमंत्री महोदय त्या ठिकाणी आले पाहिजे. याबद्दलही पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे मला माझ्या अधिकारात आहे ते करण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि सर्वांना जे कानाकोपऱ्यातनं, विदर्भातनं, मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, उत्तर महाराष्ट्रातनं आमचा हा मातंग समाजाचा कार्यकर्ता बहिणी भाऊ आले, तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
असलं तर टाळू फोडतात वर्षानुवर्ष. त्यांना माझा प्रश्न आहे की महाराष्ट्र पुरोगामी आहे की जातीवादी? एक मिनिट, तुमचा फोटो
ते आपण पाहताय Charvak tv. आपल्याबरोबर प्राध्यापक रामचंद्र भरांडे, लोक स्वराज्य आंदोलनाचे प्रमुख हे आहेत. आज मुंबईच्या आझाद मैदान येथे मातंग समाजाच्या वतीने सकल मातंग समाज या बॅनरखाली जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाच्या अनुषंगाने मातंग व तत्सम जातीकरिता अबक अनुसूचित जाती जनजातीला मिळणारे आरक्षण त्यामध्ये अबकड वर्गीकरण करून मिळावं यासाठी हा या मागणीसाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. महाराष्ट्रामध्ये चळवळीमध्ये, परिवर्तनवादी चळवळीमध्ये ज्यांचं नाव आहे असे रामचंद्र भरांडे यांचं काय दृष्टिकोन आहे या या जनाक्रोश मोर्चामध्ये जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून समाज बांधव आलेले आहेत त्याबद्दल यांचा दृष्टिकोन काय आहे आपण समजून घेऊ. सर, आजचा जो हा प्रचंड मोर्चा झाला, जर मोर्चा असं पाहिलं गेलं तर समाजातल्या शेवटच्या घटकाने सुद्धा या मोर्चाला प्रतिसाद दिला असं म्हणल्यास वावगं होणार नाही. आपण ह्या मोर्चाकडे कसं पाहताय, काय आपलं दृष्टिकोन?
खरं तर आज आझाद मैदानावर आम्ही एक अपेक्षा घेऊन आलो. हे सरकार अनधिकृत कार्यकाल निश्चित सांगेल आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय पारित करण्यात येईल आणि ते समाजाला जे काही वर्गीकरणाचा विषय आहे गेल्या तीस वर्षापासून चालू असलेला तो समाजाला समाजाच्या पदरात न्याय टाकेल. परंतु आमचा पूर्ण असा भ्रमनिरास झालेला आहे. अनेक मोर्चे होतात आणि हे सरकारमधले प्रतिनिधी गेल्या दोन मोर्चाला येऊन सुद्धा त्यांनी बैठकांचंच आश्वासन दिलं होतं. आज सांगितलं गेलं <clears throat> मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी म्हणून महसूल मंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी परत बैठकीचं आश्वासन देण्यापलीकडे कुठल्याही मुद्द्याला हात घातलेला नाही. खरं तर ही समाजाची मोठी फसवणूक आहे. विशेषतः सरकार सरकारमधल्या सहकाऱ्यांना यंत्रणा देऊन या विषयावर काम करायला लावते हीच मोठी एक गोष्ट आहे. हे समाजाची मोठी फसवणूक आहे आणि म्हणून या गोष्टीचा मी संघटना बाजूला ठेवून एक या समाजातला जागरूक कार्यकर्ता घटक या नात्यानं मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
एकीकडे सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली असं म्हटलं जातं की समाज शासनाने समाजाला जे जे आश्वासन दिले ते पूर्ण केले जात आहे. अशा अनुषंगामध्ये संघाने काही संघटना आणि काही संघटना प्रमुख या याच्यामध्ये एक तोडा निर्माण करण्याचं काम करत आहेत, ते अडवण्याचं काम करत आहेत असाही आरोप केला जातोय. त्याबाबत आपलं काय मत आहे?
नाही नाही सरकारच्या समर्थक संघटना आणि सरकारमधले जे काही प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या पुढाकारातून ही सकल एक संकल्पना पुढे आणली गेलेली आहे. माझा सरळ प्रश्न आहे, तुम्ही सत्तेमध्ये आहात, घटक पक्ष म्हणून वावरता आणि तुम्हाला मोर्चा काढण्याची का वेळ यावी तुमच्या सरकारच्या विरोधामध्ये? सामान्य माणसाच्या बुद्धीला न पटणारा हा विषय आहे. तरी परंतु सत्तेच्या बळावर, साधनाच्या बळावर समाजाच्या भावनिकतेला साथ घालून आरक्षण वर्गीकरण हा विषय संवेदनशील विषय झालेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्याच्या नंतर सामान्य माणसाला वाटायला लागलेला आहे की आता आमच्या रस्त्यातला अडथळा दूर झालेला आहे आणि ते राज्य सरकारवर जबाबदारी आहे. आणि राज्य सरकार आमच्या या प्रश्नाच्या बाबतीमध्ये बैठकावर बैठका, आश्वासनावर आश्वासनं या पलीकडे कोणतीही ठोस भूमिका घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, एका संघटनेचा प्रमुख म्हणून सरकारच्या समोर काही अडचण आहे? सरकार का हे करत नसेल? सरकारकडे अगोदर जी अडचण होते की सर्वोच्च न्यायालयामध्ये केस पेंडिंग होते, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तो निकाल आला, विस्तृत निकाल आला, ते आपण सर्वांना पाहिले, सर्व रस्ते साफ झाल्यासारखे दिसतात, तरी या सरकारची अडचण काय दिसते, काय याबद्दल वाटतं?
मातंग समाजाकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो पारंपरिक आहे. हा निरुपद्रवी समाज आहे, हा आम्हाला उपद्रव देत नाही आणि यांचे नेते समाजाच्या नावाखाली स्वतःच्या स्वार्थापलीकडे आजपर्यंत बघत आलेले नाहीत आणि तीच परंपरा सुरू आहे. आणि मग काय करा, नेत्यांना वापरा, नेत्यांना संधी द्या, नेत्यांना पदं द्या, नेत्यांना पुरस्कार द्या आणि मग या सबंध समाजाला, भोळ्या समाजाच्या मताचा वापर करा. अशा प्रकारची नीती या सरकारच्या माध्यमातून वापरल्या चाललेली आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज वीस मे आहे दोन हजार पंचवीस, स्वतःला आणि महाराष्ट्रातल्या समाजाला या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. सरकार त्यांच्या आमदारांच्या माध्यमातून, त्यांच्या समर्थक संघटनांच्या माध्यमातून समाजाची फसवणूक करण्याचं फार मोठं पाप करत आहे आणि याची किंमत या लोकप्रतिनिधीला, या संघटना पुढाऱ्यांना आणि या सरकारला येणाऱ्या काळामध्ये मोजावी लागणार आहे. केवळ नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अगदी थोडक्यात एक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे. आपण म्हणताय या संत सरकार पुरस्कारित हे आमदार वगैरे आहेत, पण जेव्हा विचारमंचाकडे पाहतो तेव्हा सर्व पक्षातील आमदार, आजी माजी मंत्री दिसतात. याबद्दल हा आरोप त्यांच्यावर करणं योग्य होईल का, काय मत?
कार्यक्रमाचं नाव महाआक्रोश आहे आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यात वाईट गोष्ट काय घडली, बावनकुळे आले, बावनकुळेंचा राज्याभिषेक झाला, परंतु ज्या अण्णाभाऊंनी या महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिली, जी अण्णाभाऊ आमची प्रेरणा आहे, त्या अण्णाभाऊच्या फोटोला हार घालायला यांना आठवलं नाही. हे किती मोठे किती मोठा अपमान आहे. हे जाणीवपूर्वक होऊ शकते का? हे इतके लाचार, इतके काय म्हणू त्याला अप्रमाणिक माणसं, स्वाभिमान शून्य माणसं, अस्मितेला अस्मितेचा ज्यांना विचार विचार विसर पडतो, अस्मितेचा अपमान ज्यांच्याकडून होतो, ते समाजाच्या अस्तित्वाची आणि हक्काची काय लढाई लढू शकतात? साधा प्रश्न आहे. आणि म्हणजे पूर्ण फसवणूक आहे, पूर्ण दिशाभूल चाललेली आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनी सकलवाल्यांच्या नादाला लागू नये. मी सुरुवातीपासून जवाबदोपासून सांगत येऊ लागलो जाहीरपणे, मी टीकेचा धनी झालेलो आहे, माझ्यावर आरोप केले गेलेले आहेत. आज सगळ्या संघटना प्रमुखांना बोलवलं, परंतु माझं नाव घेण्याची हिंमत झाली नाही. कारण काय, आमच्या हातात हत्यार आहेत का? आमच्या अंगाला काटे आहेत का? का हे आमचे दुश्मन आहेत का? सरकारचे आम्ही दुश्मन आहोत? परंतु तुम्ही सत्य भूमिका मांडा, वर्गीकरणाचा विषय समोर ठेवून या समाजाला सत्ताधाऱ्याच्या दावणीला बांधण्याचं केवळ वैयक्तिक स्वार्थासाठीचं पाप करू नका. हे आमचं तुम्हाला हात जोडून नम्र निवेदन आहे.
धन्यवाद आपण चार्वाकला वेळ दिल्यामुळं. हे होते रामचंद्र भरांडे. हा जो कार्यक्रम आहे सरकार पुरस्कारित आहे, या कार्यक्रमाचे जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, हे सर्व जे करतायत त्या एका योजनेचा भाग आहे. आणि याबरोबरच एक मुद्दा त्यांनी उचलला, आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्याचबरोबर सर्व महापुरुषांच्या फोटो लावलेल्या होता होत्या. त्या जेव्हा मंत्री बावनकुळे विचारमंचावर आले तेव्हा प्रथम त्यांचा सत्कार करण्यात आला. महापुरुषांच्या च्या फोटोला माल्यार्पण करण्याचे ते विसरले. त्यांचा सत्कार झाल्यानंतर अण्णाभाऊंना आणि इतर महापुरुषांना मान देण्यात आला, सन् त्यांचा सन्मान करण्यात आला. हाही मुद्दा प्रकाश आणि रामचंद्र भरांडे उचलत आहेत. या आपण पाहताय महाराष्ट्राचे जनता सर्व विशेष करून मांग जात व त्या पोरजातीच्या जातीमध्ये हा विषय अतिशय संवेदनशील बनलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज आज समाज आलेला दिसतोय. तरीसुद्धा सरकारची जे बावनकुळे यांचं जे संपूर्ण भाषण आहे त्याच्यात निरीक्षण केल्यानंतर सहजासहजी हे आरक्षणाचं पेच आहे, हे सोडवण्याच्या मनस्थितीत सरकार आहे की नाही याच्यावर मात्र शंका उपस्थित होते. येणाऱ्या काळामध्ये सरकार काय निर्णय घेईल त्यावर ते सर्व ठरेल. धन्यवाद.